मंडळी, पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी आता केवळ एका महिन्यापेक्षाही कमी काय शिल्लक राहिलेलं आहे. पण तरीही महायुती असो वा महाविकास आघाडी दोघांमधल्या जागा वाटपाचा तिढा काय सुटायचं नाव घेईना. त्यातल्या त्यात काल परवा अमित शहांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीत पार पडलेल्या महायुतीच्या बैठकीत जागा वाटपाचा घोळ जवळपास मिटल्याच्या चर्चा आहेत. याआधी भाजपकडून शिंदे गट आणि अजितदादा गटानं दावा केलेल्या बऱ्याचशा जागांवर उमेदवार देण्याची भूमिका घेण्यात आली होती. पण शहा यांच्या मध्यस्थीनंतर शिंदे गटाला तेरा आणि अजितदादा गटाला पाच जागा सोडायला भाजपच्या नेत्यांनी होकार दर्शवलाय असं कळतंय. दरम्यान याआधीच्या व्हिडिओत आपण शिंदे गट नेमक्या कोणत्या तेरा जागा लढवणार त्याची माहिती घेतली. आता या व्हिडिओत आपण अजितदादा गटाच्या वाट्याला कोणत्या पाच जागा आल्यात आणि तिथं कुणाला उमेदवारी मिळू शकते त्याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीपासून अजित पवार गट लोकसभेच्या सात जागांसाठी आग्रही होता, पण आता दिल्लीतल्या बैठकीनंतर ती संख्या पाच वर आली असल्याचं कळतंय. आजच पुण्यात झालेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बैठकीनंतर अजितदादांनी त्यांचा पहिला उमेदवार अधिकृतपणे जाहीर सुद्धा करून टाकला. रायगड लोकसभेसाठी त्यांनी पुन्हा एकदा सुनील तटकरे यांनाच उमेदवारी जाहीर करून टाकली. त्या व्यतिरिक्त अजून बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव आणि परभणी या जागांवर अजितदादा गटाचा क्लेम कायम असून यापैकी कोणत्या जागा भाजप आणि शिंदे गट अजितदादा गटाला सोडणार याबद्दल संभ्रम कायम आहे. पण या जागा अजितदादांना मिळाल्याच तर तिथं नेमकी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार ते आता आपण एक एक करून जाणून घेऊ. तर सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे बारामती. तिथं सध्या sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे या विद्यमान खासदार असून त्यांच्या विरोधात अजितदादा आता त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणार हे जवळपास कन्फर्म आहे. तसं पाहिलं तर बारामतीमध्ये अजितदादांचं चांगलं वर्चस्व आहे, त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे, त्याचा फायदा सुनेत्रा पवार यांना होऊ शकतो असं म्हटलं जातंय. अजित पवार यांनी भाजपच्या पाठिंब्यावर पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्याची जोरदार तयारी केली आहे. पण महादेव जानकर यांनी महायुतीतच राहणार असल्याची घोषणा करून अजितदादांचं टेन्शन वाढवल्याची चर्चा आहे. कारण महायुतीमध्ये सध्या सारा काही आलबेल नाही. इंदापूरचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आपले राजकीय भविष्य डोळ्यासमोर ठेवून अजितदादांविरोधात भूमिका घेतली आहे. तर शिवसेनेचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी दोन्ही पवारांचा पराभव करण्याचा संकल्प केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्य करून त्यांनी अपक्ष का होईना बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याचा पवित्रा घेतलाय. हा वाढता विरोध अजितदादांना परवडणारा नाहीये. त्यात महादेव जानकर यांच्या एंट्रीमुळे बारामतीची जागा रासपला सोडून अजितदादांना परभणीची जागा द्यायची का असाही विचार आता भाजपकडून केला जात असल्याच्या चर्चा आहेत. पण आजच अजितदादांनी काळजी करू नका, बारामतीत तुमच्या मनातलाच उमेदवार असेल अशी ग्वाही बारामतीकरांना दिली आहे. त्यामुळे येत्या काळात बारामतीमध्ये ननंद भावजईमध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळणार हे निश्चित आहे. त्यानंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे सातारा. साताऱ्यात राष्ट्रवादीची ताकद लक्षणीय असल्यानं अजितदादा पहिल्यापासून साताऱ्याच्या जागेसाठी आग्रही आहेत. पण तिथं जागेचा तिढा निर्माण होण्यामागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाजप नेते उदयनराजे भोसले.
हे साताऱ्याच्या जागेवर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. ते सध्या राज्यसभेचे खासदार आहेत, पण त्यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढायची इच्छा आहे. त्यासाठी ते सलग तीन दिवस दिल्लीत तळ ठोकून होते. ते दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी गेले होते. त्यांची काल अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. त्या बैठकीत उदयनराजे भोसले यांची उमेदवारी निश्चित झाल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटालाही साताऱ्याची जागा हवी आहे. त्यांच्याकडून आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील, रामराजे निंबाळकर यांची नावं चर्चेत आहेत. तर ऐनवेळी उदयनराजेंनाही अजितदादा गटाकडून निवडणूक लढवण्यास सांगितलं जाऊ शकतं अशा चर्चा साताऱ्यात रंगल्यात. पण अजितदादा गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी विरोध दर्शवलाय. इतकंच नाही तर सातारा किंवा मग माढा दोन्हीपैकी एक असा प्रस्ताव देखील अजितदादा गटानं भाजप पुढे ठेवल्याच्या चर्चा आहेत. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे रायगड. आज अधिकृतपणे अजितदादांनी रायगडची जागा सुनील तटकरेच लढवतील यावर शिक्कामोर्तब केलंय. पण त्यामुळे भाजपच्या गोटात नाराजी पसरली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून यंदा भाजपला उमेदवारी मिळावी आणि सुनील तटकरे उमेदवार नकोच यासाठी भाजपची जिल्हा कार्यकारिणी आग्रही होती. पक्षानं कोकण संघटक म्हणून कार्यरत असणाऱ्या मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तशी जाहीर मागणी केली होती. रायगड लोकसभा मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडेही तशी मागणी करण्यात आली होती. रायगडची जागा भाजपला मिळाली नाही तर वाईट घडेल असा सूचक इशारा रवींद्र चव्हाण यांनी दिला होता. त्यामुळे सहजासहजी रायगडची जागा भाजप राष्ट्रवादी काँग्रेससाठी सोडणार का या चर्चांना आता उधाण आलंय. दरम्यान तटकरेंना तिथं ठाकरे गटाच्या अनंत गीते यांच्याशी टफ फाईट करावी लागणार आहे. पुढं चौथा लोकसभा मतदारसंघ आहे शिरूर. आता नुकतंच शिरूरचे माजी खासदार आणि शिंदे गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजितदादा गटात प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या अजितदादांनी त्यांना शिरूर लोकसभेची उमेदवारी जाहीर सुद्धा करून टाकली. त्यामुळे यंदा शिरूरमध्ये sharad pawar गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध अजितदादा गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील असाच संघर्ष पाहायला मिळणार आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दारुण पराभव केला होता. शिवाजीराव आढळराव पाटील हे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आहेत. दोन हजार चार मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला होता. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली त्यांनी शिवसेनेकडून लोकसभा निवडणूक लढवली. सलग तीन वेळेस त्यांनी निवडणुकीत विजय मिळवला. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. पण आता पुन्हा एकदा अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील आमने सामने येण्याची शक्यता आहे. पुढं पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी. अजित पवारांच्या पत्रकार परिषदेनंतर परभणीत धाकधूक वाढली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी भाजप आणि अजितदादा गटात रस्सीखेच चालू असताना जानकर यांच्या महायुतीमधील समावेशानं चित्र बदलले. जानकर यांनी परभणी आणि माढा लोकसभा मतदारसंघातून स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचं घोषित केल्यानंतर महायुतीच्या नेत्यांकडून त्यांची मनधरणी करण्यात आली व जानकर यांच्या पक्षाला एक जागा देण्याचं निश्चित केल्याचं सांगण्यात आलंय.
दरम्यान माढ्याची उमेदवारी आधीच जाहीर केली असल्यानं भाजप जानकरांना परभणीची जागा देणार असं बोललं जात आहे. पण अजितदादा गटाचे राजेश विटेकर, ज्यांनी विद्यमान खासदार संजय जाधव यांना टफ फाईट दिली होती, ते परभणीच्या जागेसाठी आग्रही आहेत. त्यांनी मोर्चे बांधणी आणि प्रचार देखील सुरू केला आहे. जिल्ह्यातील जातीय समीकरणे आणि विद्यमान खासदार संजय जाधव यांच्याशी लढत असल्यानं महायुतीकडून उमेदवार देताना या मुद्द्यांचा विचार केला जाणार आहे. भाजपकडूनही तिथं माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर व युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांची नावे इच्छुकांच्या यादीत आहेत. या व्यतिरिक्त धाराशिवच्या जागेसाठी सुद्धा अजितदादांनी आग्रही भूमिका घेतल्याची चर्चा आहे. पण तीन जागा त्यांना मिळणार की नाही याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. धाराशिवबद्दल बोलायचं झाल्यास सध्या तिथं ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत. दरम्यान भाजप तिथं त्यांचे कट्टर विरोधी मानले गेलेले राणा जगजितसिंग पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करेल असं बोललं जात आहे. त्या व्यतिरिक्त बसवराज मंगरुळे, बसवराज पाटील यांची नावं भाजपकडून चर्चेत आहेत. पण माढा, सातारा आणि परभणीच्या जागेवर वाटाघाटी करायची वेळ आली तर ऐनवेळी ती जागा अजितदादा गटाला भाजपकडून सोडली जाऊ शकते अशा चर्चा आहेत. मागे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार आणि अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र दुर्गुडे यांनी धाराशिवच्या जागेवर दावा ठोकला होता. तेव्हा अजितदादांनी त्यांना तुम्ही तयारीला लागा असे आदेश दिल्याचे बिराजदार यांनी सांगितलं होतं. सुरेश बिराजदार हे गेल्या पाच वर्षांपासून धाराशिव लोकसभा मतदारसंघात तयारी करत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाजी फॉर धाराशिव या नावानं मतदारसंघात पोस्टर्स झळकावले आहेत. त्यामुळे आता अजित पवार त्यांच्या उमेदवारीबाबत काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर या जागा येत्या लोकसभा निवडणुकीत अजितदादा गटाला मिळू शकतात अशा चर्चा असून रायगड आणि शिरूरचे जाहीर झालेले दोन उमेदवार सोडून बाकी ठिकाणी अजितदादांचे हे संभाव्य उमेदवार असू शकतात असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी अजितदादा गटाचे किती उमेदवार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत निवडून येऊ शकतात? भाजप अजितदादांना कोणत्या जागांवर बॅकफुटवर ढकलू शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.